ताई, क्या बोला जा रहा आपको?
गेटवर घेऊ नका तुम्ही, दरवाजा बंद केला.
आतमध्ये येऊ का मग?
आम्ही लांबूनच केलं असतं.
किशोरी ताई, ताई,
ए ओके.
ताई, क्या बोला जा रहा है आप लोग को? क्या बोला जा रहा है? क्यों नहीं छोड़ रहे? मुलाकात करने का समय दिया कि नहीं उन्होंने ताई? अगर नहीं जाने देंगे तो?
सुस्मिता.
होता है.
सुस्मिता, बूम बूम.
थांबा थांबा थांबा, ऐका ना, मी बोलते.
बाहेर येऊन बोलतील ना ते.
मी बोलते बोलते.
ताई, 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 बाहेर आहे ना ताई.
अरे थांबा एक सेकंड.
मेरे बूम के ऊपर क्यों? अरे
त्यांनी बारा वाजताची वेळ आपल्याला दिलेली होती. काहीतरी पेपरमध्ये गडबडी असेल. आपण महाविकास आघाडी म्हणून वेळ मागितलेली आहे. त्यांचा कदाचित काही ऐकण्या बोलण्यामध्ये जर फरक पडला असेल आणि त्यामुळे एक व्यक्तीचं नाव गेलं असेल, परंतु ते बोलत आहेत त्यांच्या ऑफिसरशी आणि आम्ही अपेक्षा करतो की ती चर्चा सकारात्मक होईल आणि आम्ही बोलू.
ओके. नहीं, क्या आप लोग ने ताई, तो क्या आप लोग ने राज्यपाल से समय मांगा था?
आम्ही वेळ मागितलेली आहे आणि आम्हाला निरोप पण
नाही, नावं दिली होती का?
ताई, किसका किसका नाम दिया था प्रतिनिधिमंडल में किस?
याच्यामध्ये आपण खासदार वर्षा
और समय भेटला म्हणजे ठीक आहे.
मला जेव्हा बोलवलं गेलं तर मी सकाळी निघाले. मला खडसेताईंचा रात्री फोन आला की आपल्याला महाविकास आघाडी म्हणून महामहिम माननीय राज्यपाल साहेबांना भेटायचं आणि तक्रार करायची. तर आम्ही म्हटलं ठीक आहे. त्या हिशोबाने मी सकाळी निघाले. इथं आल्यावर आज जाताना पोलिसांनी डायरेक्ट सांगितलं फक्त एकच नाव आहे खडसेताईंचं, बाकी कुणाची नावं नाहीयेत. मग आम्ही बाहेर थांबलो. मग या आल्या सुषमा अंधारे ताई आल्या. मग सुषमा अंधारे ताईंनाही तिथं झटावं लागलं, भांडायला लागलं. मग त्याच्यानंतर त्यांना आत पाठवलं. त्यांच्याबरोबर आणखीन एक महिला होत्या, त्यांना आत जाऊ दिलं. पण रोहिणीताई खडसे आणि त्यांची कार्यकर्ती एक आणि मी काँग्रेसची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, आमची नावं नाही त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं. आता महामहिम साहेब आम्हाला घाबरतायत म्हणून बोलवलं नाही का आम्ही टेररिस्ट वाटतोय म्हणून आम्हाला आत घेतलं नाही, हे मला माहिती नाही.
एकंदरीत तुमच्या मविआच्या प्रतिनिधी मंडळामध्ये विसंवाद दिसतोय. तुम्हाला नेमकं कोणी सांगितलं होतं की तुम्ही इथं या पुण्यावरून?
मला रोहिणीताई खडसेंनी बोलवलं होतं सकाळी या म्हणून, आणि तसं माझा त्यांचा रस्त्याने बोलणंही झालं. त्या मला म्हणल्या बरोबर अकरा वाजता पोहोचा, आपल्याला बाराची वेळ दिली, आपण साडे अकराला आत जाऊ. त्यांनी बोलवलं म्हणून मी आले, मी जबरदस्ती थोडी ना आले.
तुम्हाला गेटवरती कोणी अडवलं होतं?
पोलिसांनी. हे जे पी एस I, A P I त्या सगळ्यांनी थांबवलं की तुमची नावं यादीत नाही, फक्त एकच नाव आहे खडसेताईंचं.
मध्ये प्रश्न असा येतो, आतमध्ये गेलेले प्रतिनिधी मंडळ जो तुमचा भाग होता, त्यांनी मग आग्रह का नाही केला की संगीता तिवारी जेव्हापर्यंत येत नाही तेव्हापर्यंत आम्ही भेट नाही घेणार?
ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना, मी कसं सांगणार?
नाही, तुम्ही त्याचा भाग होता, तुमचा संवाद होता त्यांच्यासोबत.
मी त्यांना आवाज देते ना, सुषमाताईंना आवाज देते, तर सुष-, सुषमाताई बिझी होत्या ना, त्या त्यांच्याबरोबर कोण होतं त्यांना घेऊन जाण्यामध्ये बिझी होत्या, त्यांचं लक्ष नसेल कदाचित.
तुमचं हा
आणि रोहिणीताई तर आधीच गेला की मी जाऊन भेट घेते, नाही तर माझा वेळ निघून जाईल.
ओके. तुमचं एकंदरीतच कालपासून जे नियोजन होतं त्याच्यामध्ये विसंवाद दिसतोय का? कारण की तुम्ही पुण्यावरून आला, तुम्हाला भेट होत नाही, तुम्ही परत चाललात.
नाही, भेट झाली नाही म्हणूनच परत उगाच थांबण्यात काही अर्थ नाही ना इथे.
नाही, पण एकंदरीत आता मग मवियामध्ये विसंवाद दिसतोय. जो प्रतिनिधी मंडळ रुपाली चाकणकर किंवा इतरांच्या संदर्भात तक्रार करण्यासाठी तुम्ही पुण्यावरून आलात आणि तुमची भेटच होऊ शकली नाही.
आता हे तुम्ही त्या नेत्यांना विचारा ज्या आत गेल्यात की त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना का नाही आत घेतलं. You should ask का, कारण का माझ्याकडे तर काहीच नाही, माझं नाव त्यांनी दिलं होतं, मी कोण आहे? त्यांनी नाव दिलं आणि त्याच मला जर घेऊन जात नसतील तर तुम्ही ते विचारलं पाहिजे प्रश्न, स-, सुषमाताईंना विचारलं पाहिजे की काँग्रेसच्या डेलिगे-, डेलिगेशनमध्ये काँग्रेस पण असलं पाहिजे, मग तुम्ही काँग्रेसला का डावललं?
रोहिणी खडसेंसोबत तुमचा काही संवाद झाला? त्या पोहोचलेल्या आहेत?
या आतमध्ये पोहोचलेले आहेत, पण त्यांना मी फक्त मेसेज केला, ताई I am living नाव, मी चालली आहे म्हणून, कारण का त्या कदाचित तिथे बोलत असतील, मुद्दे मांडत असतील, तर मला तिथं बोलण्यात काहीच अर्थ नाही.
त्या प्रकारे एकंदरीत हा अपमानाचा अपमानाचाच भाग दिसतोय, कारण की तुम्हाला बोलवलं गेलं, तुम्ही आतमध्ये गेला नाहीत, आता पुण्याला परत चाललाय. एकंदरीतच या प्रकरणी आता रोहित
माझा अपमान नाहीये, मी एका महिलेसाठी आले होते इथे, मी महिलेसाठी लढतीये, शोबाजी करायला आलेच नव्हते मी.
काँग्रेसचे
माझ्या स्वतःचे व्हिडिओ असतात, मी स्वतः झटते, स्वतः केसेस सॉल्व्ह करते पुण्यामध्ये, त्यामुळे मला फक्त त्या हिच्यासाठी आले होते मी, हगवणेसाठी, की बाबा तिच्यासाठी आपण न्याय मागू, कारण का दुसरी एखादी बळी जायला नको, कमीत कमी महामहिम काहीतरी निर्णय घेतील.
पण काँग्रेसचे एकही सदस्य किंवा एकही महिला
नाही, त्यांनी आमच्या अध्यक्षांना बोलायला पाहिजे होतं. आमच्या अध्यक्ष आहेत संध्याताई सव्वा लाखे, त्यांना बोलायला पाहिजे होतं. वर्षाताई गायकवाड आहे तिथे, वर्षाताईंची बहीण आहे, असे सगळे चाललेले, दोन तरी पाहिजे होते काँग्रेसच्या लेडीज.
गेल्या काही दिवसापासून मोठा भाऊ छोटा भाऊ ही भांडणं सुरू होती. आता देखील तशाच प्रकारची भूमिका सुरू आहे का? कारण काँग्रेसचा कुठलाही अ, महिलांचं सदस्यांचं नाव या ठिकाणी देण्यात आलं नाही. शिष्टमंडळ आपण नावं देतो, त्याच्यात पण टाकलं.
ते आता तुम्ही विचारायचा प्रश्न त्यांना, मी तर त्यांना जबरदस्ती म्हणू शकत नाही ना लिहा नावं, तुम्ही त्यांना विचारा मग ही अशी महाविकास आघाडी कशी आहे, दू कोण आहे का त्रिकोण आहे, हे त्यांना तुम्ही विचारा.
तुम्हाला काय वाटतं?
दू कोण असेल तर काँग्रेसवाले समजून जातील ना.
संगीता तिवारींना बाहेर ठेवण्याच्या मागे कोणी घरातला शुक्राचार्य आहे असं वाटतंय का तुम्हाला?
मी अशा शुक्राचार्यांना घाबरत नाही, किती शुक्राचार्य आले तर संगीता तिवारीला अडवू शकत नाही.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, आज यहाँ पे आप राजभवन पहुंचे थे, क्या हुआ, क्यों नहीं जान दिया आपको? किस मामले को लेकर आप यहाँ पे आ रहे हैं?
जी देखिए, मुझे कल रात को रोहिणी ताई खड़से का फोन आया कि ताई जी आप आ जाइए, बारह बजे तक अपने को महामहिम साहब को मिलने जाना है. तो I said okay, जो मेरे पास प्रूफ्स है वो मैं लेके आती हूँ. मैंने एक व्हाट्सएप पे ड्राफ्ट भी बनाया था, मैंने अभी अंदर उनको देके कॉपी बनवा लेंगे. पर यहाँ पे आने के बाद जब मेरा गाड़ी जा रहा था वहाँ जितनी पुलिस है वो सब भागते हैं जैसे हम लोग टेररिस्ट है. नहीं नहीं, आपका नाम नहीं है, आपका नाम नहीं है, सिर्फ खड़से ताई का नाम है. खड़से ताई का नाम है तो हमको पुणे से क्यों बुलाया? हम क्या बेवकूफ हैं? हम क्या पागल हैं? हम भी पदाधिकारी है. आज महाराष्ट्र के उपाध्यक्ष हमारी संध्या ताई अध्यक्ष है, उनको भी बुलाया नहीं. ठीक है, मेरे को बुलाया, बुलाया तो अंदर भी जाना चाहिए था. तो बोलते नाम नहीं है. अभी सुषमा ताई बोलते प्रिंटिंग मिस्टेक. महामहिम के कार्यालय में प्रिंटिंग मिस्टेक हो सकता है क्या मेरे भाई? ये तो मजाक ही है. मतलब really must woman justice is joke for country, ऐसा लग रहा है. तो हम महिलाओं के ऊपर अत्याचार हो उसके लिए लड़ रहे हैं और उसके बाद भी हम एक बन के नहीं लड़ेंगे. पांच उंगलियां जब एक होगी तभी तो एक मुट्ठी होंगी, नहीं तो फिर ऐसे ही लड़ते रहो.
एमवीए डेलीगेशन में जिस प्रकार से एमवीए में तीन पार्टी हिस्सा है कि अन्य दल है, शिवसेना के नेता जिस प्रकार से दो नेता गई है एनसीपी की तरफ से, लेकिन कांग्रेस की तरफ से कोई भी नेता यहाँ मौजूद नहीं था। जिस प्रकार से एकता का नाम था,
नहीं, मुझे बुलाया था कांग्रेस की तरफ से, मुझे ताई ने बुलाया था, पर बुला के फायदा क्या? मेरा नाम ही नहीं है यादी में, अंदर जाने ही नहीं दिया.
क्या वजह मानते हैं इसके पीछे?
तो मुझे क्या पुतला बना के खड़ा करना था यहाँ पे? पुतला बनने को तो नहीं आई थी मैं.
किन मुद्दों को लेकर आप राज्यपाल साहब मुलाकात करने थे?
हम लोग महिला आयोग की जो अध्यक्ष है रूपाली चाकणकर, वो अकार्यक्षम है. वो संविधान का पद लेके असंवैधानिक तरीके से रह रही है. इसके लिए हम चाहते थे कि जैसे इसका वैष्णवी का बलि गया वैसे और कोई बलि न जाए. इसके लिए हम चाहते हैं कि उस जगह पे काम करने वाली महिला आयोग, क्योंकि आज भी वो उसके राष्ट्रवादी के ऑफिस में महिला आयोग का कार्यालय और उसके यहाँ पे ही बैठती है. अगर तुझे महिला आयोग में बैठने को ही टाइम नहीं है तो बंदी बैठ जा घर ही, राष्ट्रवाद का राष्ट्रवादी का काम करना. क्यों महिला आयोग की कुर्सी गर्म कर रही है? कोई और अच्छी लेडी बैठ जाए वहां पे, पॉलिटिकल लेडी मत दो, कोई रिटायर्ड डॉक्टर दो, एडवोकेट दो, जज दो, ऐसे दो ना, वो काम करेंगे महिलाओं के लिए.
ताई, ताई, रुपाली चाकणकर ज्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या म्हणतायत की मी तेहतीस हजार प्रकरणं निकाली काढली. निकाली काढली म्हणजे नेमकं तुम्हाला काय अर्थ वाटतो त्याच्यामध्ये?
दादा मला सांगा, त्यांनी निकाली काढले असते तर त्याचा डाटा दिला का तुम्हाला? तो डाटा चेक करा, माझ्याकडे डाटा. त्यांच्या अर्ध्या जेव्हा वैष्णवीचा बळी गेल्यानंतर त्यांनी फटाफट पाहिली, इनवर्टचे नंबर्स बघा, तारखा बघा. खोटं बोलतायत त्या, खोटं खोटं बोलण्यात ती पटाईत बाई आहे. खोटं बोल म्हणजे ती संविधानिक पदावर बसून असंविधानिकपणे राहतीये. त्यामुळेच आम्ही अजितदादांना रिक्वेस्ट करतोय की तिला ताबडतोब त्या पदावरून हकलून द्या. पण सुनील तटकरेंचं मला काही गणितच कळत नाही, त्यांना त्या तिथंच पाहिजेत. पहिले झाले, दुसरे झाले, आता पुन्हा अध्यक्ष केले, असं कोणतं त्यांनी मोठं काम केलंय सुनील तटकरेंचं मला माहिती नाही.
चाकणकरांनी पोलिसांकडे हे पाठवणं म्हणजे त्यांचं एकंदरीत प्रत पाठवणं की या महिलेच्या विरोधातली जी तक्रार आहे ती निकाली काढावी किंवा त्यांच्या विरोधात कारवाई करणं म्हणजे तेहतीस हजार प्रकरणं निकाली काढलं असं
मग मयुरी सहा महिन्यापूर्वीच आहे, त्या प्रकरण निकालात का नाही निघाला? दोन गुंठ जागा कोणी मागितली मयुरीच्या लोकांना? कोणी मागितली? मयुरीने नाही दिली तर ती याच्या नंड्याने दिली, हगवण्याच्या तिने दिलेली जागा. म्हणजे तुम्ही तिथं बसून दुकानदारी करता, महिलांना न्याय देत नाही? अशी दुकानं तुम्हाला चालवायचं तर पार्टी ऑफिसमध्ये बसून चालवा ना दुकानं. महिला आयोगावर बसू नका आणि त्याचा व्यापार करू नका. महिलांना न्याय देणं, आज लाखो महिला, हजारो महिला पीडित आहेत, त्यांना त्रास आहेत, पण या बाईला देणं घेणं काही नाही. जगा बघा मला बघा, एवढंच तिचं काम आहे.
नाही, हेच म्हणून तुम्ही आज राज्यपालांकडे मांडू शकत होता.
अहो मी घेऊन आली आहे पुरावे. आत्ताही चार केसेस ज्या माझ्याकडे आलेल्या होत्या, मी ताईंना मेसेज केले होते, त्याच्यावर त्यांनी सेक्रेटरीला सांगितलं, संगीता ताई तुम्ही माझ्या पीएशी बोला. पीएशी का बोलू मी? अहो तुम्ही मला न्याय द्या, माझ्या ओळखीच्या महिला आहेत त्यांना न्याय द्या. तुमचा पीए काय करणार आहे? त्या पीए कडे मी त्या महिला का पाठवू? मग एखादी महिला द्या की जिच्याबरोबर ती ओपनली बोलू शकेल की तिला काय त्रास आहे. इतक्या घाणेरडे त्रास असतात की पुरुषांसमोर बायका बोलू शकत नाही. तुमचं काम आहे की महिला ऐकायला पाहिजे तिथे, पुरुषांसमोर का त्या महिला सांगतील त्या काय आपबीती झाली आहे त्यांच्याबरोबर?
महिलांना न्याय न देणं आणि बाकी सर्व कामं करणं हेच काम आहेत का आता राज्य महिला आयोगाचं?
हो तेवढंच करतायत. आता त्यांनी महिला आयोगाचा दरबार राष्ट्रवादीच्या कार्यालयात घेतला. हो म्हणजे अजितदादा खरंच हुशार आहे, सॅल्यूट त्यांच्या कामाला, पण इकडंच त्यांची गाडी गिअरमध्ये का पडत नाही मला कळत नाही.
न्यूट्रल पण लागत नाही.
हो काहीच नाही, कठीणच आहे. तर तटकरे तटकरे साहेबांनीच ब्रेक लावून ठेवला त्या गोष्टी.